परराज्यातून अनेक वाहनातून लाखोंचा प्रतिबंधित गुटखा मालाची अमरावती शहरात तस्करी केली जात आहे. अशीच गुटखा मालाची खेप अमरावती शहरात येत असल्याची गुप्त माहिती मिळताच 9 डिसेंबर रोजी शहर गुन्हे शाखेच्या पथकाने धडक कारवाई केली. पोलिसांनी बोथरा नर्सरी, हॉटेल लँडमार्क ते अकोला टी पॉईंट परिसरात नाकाबंदी करून MH 31 DK 2381 क्रमांकाचे टाटा इंडिगो वाहन अडवून त्यातील प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधित तंबाखूयुक्त गुटखासह वाहन असा एकूण 7,60,160 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कारवाईत वाहन चालक राजू शहा कदीर शहा, 50 वर्ष, राहणार गधेघाटपुरा, मोर्शी, जिल्हा अमरावती याला ताब्यात घेतले. अन्य सुरक्षा अधिकारी गजानन गोरे यांना पाचारण करून मालाची तपासणी करून बडनेरा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशाने पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात पथकाने केली. गुटखा तंबाखू तस्करी विरोधात अमरावती पोलिसांनी केलेली ही धडक मोहीम अत्यंत प्रभावी ठरली असून गुटखा खेप कुणाची, त्याचा मुख्य तस्कर कोण याच्या